नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती अंतर्गत मुंबई पोलीस भरती व संदर्भात महत्त्वाची अपडेट जी आहे, जी निवड यादी आहे, उमेदवारांची पात्रता यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, regarding publication of the list of candidates qualified for the written examination, म्हणजे लेखी परीक्षेसाठी पात्र असलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. Mumbai police constable driver recruitment दोन हजार बावीससाठीची ही जी यादी आहे जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, यामध्ये पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई पोलीस शिपाई चालक भरती सन दोन हजार बावीस तेवीस, यामध्ये मुंबई पोलीस शिपाई चालक भरती सन दोन हजार बावीस तेवीसच्या लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याबाबत. यानुसार पाहू शकता, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस शिपाई चालक पदांच्या नऊशे सतरा पदांसाठी एकूण एक लाख एक हजार दोनशे चार पुरुष महिला तृतीयपंथी उमेदवारांनी आवेदन अर्ज केले होते. सदर उमेदवारांपैकी शारीरिक व मोजमाप मैदानी चाचणी प्रक्रियेत पात्र ठरलेले तसेच वाहन चालवणे कौशल्य चाचणीसाठी एकास पंधरा प्रमाणात पात्र ठरलेल्या यामध्ये पाहू शकता एकोणीस हजार तीनशे बासष्ट उमेदवारांची यादी दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत वाहन चालवणे कौशल्य चाचणी घेण्यात आली आहे. पोलीस महासंचालक माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाच्या उपरोक्त संदर्भातील परिपत्रकान्वये लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी, हलके मोटर वाहन चालवण्याची चाचणी, यामध्ये पाहू शकता हलके मोटर वाहन चालवण्याची चाचणी एकूण पंचवीस गुण व जीप प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी पंचवीस गुण अशा दोन चाचण्या द्याव्या लागतील. सदर दोन्ही पदा चाचण्यांमध्ये एकत्रित किमान चाळीस टक्के गुण मिळवून उमेदवारास उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. सदर नियमान्वये पोलीस शिपाई चालक पदाच्या वाहन चालवणे कौशल्य चाचणीतील पन्नास गुणांपैकी चाळीस टक्के गुण मिळवून म्हणजेच वीस व त्यापेक्षा जास्त गुण मिळवून वाहन चालवणे कौशल्य चाचणीत उत्तीर्ण झालेले पंधरा हजार झिरो बारा उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत. लेखी परीक्षेसाठी पात्र झाल ठरलेल्या पंधरा हजार बारा उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना लेखी परीक्षा वेळापत्रक लवकरच अवगत करण्यात येईल. म्हणजे जे वेळापत्रक आहे हे पात्रता यादीमधील उमेदवारांना लवकरच जाहीर केले जाईल. यानुसार पाहू शकता, मुंबई पोलीस शिपाई चालक दोन हजार बावीस तेवीससाठी लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी, उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं नाव, जन्मतारीख, जेंडर, कास्ट आहे, त्यानंतर अप्लाइड कॅटेगरी आहे, फिजिकल्सचे एकूण जे मार्क्स आहेत, ड्रायव्हिंग टेस्टचे मार्क्स हे सुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. यानुसार पाहू शकता लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी, याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट मुंबई पोलीस शिपाई चालक पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे नऊशे सतरा पदांसाठीची, यासाठी लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या भरती संदर्भातली पुढची अपडेट म्हणजेच परीक्षेचं वेळापत्रक लवकरच जाहीर केले जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.